कर्जत जामखेड मतदारसंघातील दुष्काळग्रस्त भागातील लोकांना पाण्याची सोय व्हावी यासाठी बारामती ॲग्रोतर्फे युवा नेते रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जवळा खर्डा व जामखेड शहरातील नागरिकांना मोफत पाण्याची सोय करण्यात आली. याचा शुभारंभ युवा नेते रोहितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात आला.
कर्जत जामखेड मतदारसंघातील दुष्काळग्रस्त भागातल्या जनतेला दिलासा मिळावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक नेते व पुणे जिल्हा परिषद सदस्य रोहितदादा पवार यांच्या पुढाकारातून बारामती ॲग्रोतर्फे कर्जत जामखेड दोन्ही तालुक्यात मोफत पाण्याच्या 50 टँकरचा शुभारंभ जामखेड तालुक्यातील जवळा खर्डा जामखेड शहरात पुणे जिल्हा परिषद सदस्य रोहित पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी प्रदेश सरचिटणीस राजेंद्र कोठारी, बारामती ॲग्रोचे व्हाईस चेअरमन सुभाष गुळवे, माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर आबा राळेभात, दत्तात्रय वारे, शरद भोरे, शहाजी राळेभात, माजी सभापती संजय वराट, नगरसेवक अमित जाधव, दिगंबर चव्हाण, पवन राळेभात, युवा नेते प्रशांत राळेभात, अमजद पठाण, कैलास हजारे, सुरेश भोसले, तालुका सरचिटणीस प्रकाश काळे, हनुमंत पाटील, नरेंद्र जाधव, नितीन उलगुंडे, उमर कुरेशी, राजेंद्र गोरे, चोंडीचे सतीश चव्हाण, फकराबादचे सरपंच विश्वनाथ राऊत, विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेसचे रतन काळे, सरपंच समीर पठाण, राहुल पवळ, नजीर पठाण, अशोक शिंगवी, माजी सरपंच सुनील कोठारी, दयानंद कतले, राजेंद्र पवार, अमोल गिरमे सह आदी मान्यवर उपस्थित होते. यानंतर दुपारी कर्जत तालुक्यातील मोफत पाण्याच्या टँकरचे उद्घाटन देखील युवा नेते रोहित पवार यांच्या हस्ते करण्यात आले.
पाळलेली नाही आणि आता त्यांनी फक्त उद्घाटन करण्याचं काम केलेलं आहे. ते फुटीचे उद्घाटन करते आणि काही थोडेफार प्रमाणात जर कामं केले तर पूर्ण निकृष्ट दर्जाचे कामं त्या ठिकाणी केले जातात. जामखेड नगरपालिका हद्दीत देखील त्याचप्रमाणे काम नगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे की त्यासाठी निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं. म्हणून
सरकारकडून कुठलीच ठोस उपाययोजना नाही, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात कुठं टँकर चालू नाहीत. अशा परिस्थितीमध्ये बारामती ॲग्रोच्या माध्यमातून रोहितदादा आपण या तालुक्याला पिण्याच्या पाण्यासाठी टँकर उपलब्ध करून दिले, त्याबद्दल मी समस्त तालुकावासियांच्या वतीने तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो.
नुसतं शहर नाही तर शहराबरोबर अनेक खेडी आणि अनेक वस्त्या, वाड्या वस्त्या सुद्धा आज या ठिकाणी पाण्यासाठी वनवन फिरतायत. पाणी लोकांना पाहिजे, पाणी हे खरं तर जीवन आहे, परंतु पाणी आज लोकांना मिळत नाही आणि असणाऱ्या या दुष्काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं आज या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे चालू नाहीत.
आणि जामखेड तालुक्याची परिस्थिती जर पाहिली, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तुम्हाला 5-6 मतदारसंघातून आमंत्रण आहे विधानसभेला उभं राहण्याकरता. कालच पुण्याहून आलो तर हडपसर मतदारसंघात आपले सर्व बोर्ड बघितलेले. आपणास तिथं विनंती आहे सगळ्यांची, हडपसरचे तुपे कंपनी असतील, कदम कंपनी असतील, मगर कंपनी असतील, त्या सर्वांची इच्छा आहे की आपण हडपसर मतदारसंघातून उभे राहा. आणि आमच्या तालुक्याची विनंती आहे की आपण कर्जत जामखेडमध्ये उभं राहा.
पालकमंत्र्यांनी लोकांना हॅरॅस केलं, कार्यकर्त्यांना हॅरॅस केलं, या ठिकाणच्या नगरसेवकांना हॅरॅस केलं आणि आपल्या ताब्यात ओढून घेतलं आणि नगरपालिका ताब्यात घेतली. नगरपालिका ताब्यात घेतली तरी समोर पाहता जामखेडचा चेहरा म्हणून या भागाकडे पाहिलं जातं. तहसील कार्यालयात लोकांचे काम असते, तहसीलच्या दारात जर बघितलं तर हा उघडला आहे की काय असं वाटतं.
आणि ही जामखेडची ओळख आहे. कुठल्याही शहराच्या बाजूने गेला तर तुम्हाला खड्डे आणि दगड दिसतील, फुफाटा दिसेल, धुराळा दिसेल.
राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज जामखेड तालुका आणि नंतर कर्जत तालुक्यामध्ये जाऊन तिथे या दोन्ही तालुक्यांमध्ये 50 पाण्याचे टँकर आपण राष्ट्रवादीच्या माध्यमातून आणि बारामती ॲग्रोच्या मदतीने आपण तिथं चालू करत आहोत. काही दिवसांपूर्वी आम्ही इथे या परिसरामध्ये फिरत असताना खास करून हे सर्व जे पदाधिकारी आहेत राष्ट्रवादीचे, या सर्वांची चर्चा केली, काही नागरिकांशी चर्चा केली, ग्रामस्थांशी चर्चा केली. या सर्वांशी बोलल्यानंतर प्रामुख्याने लोकांचं म्हणणं आलं की आम्हाला पिण्याच्या पाण्याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जनावरांचा तर आहेच, त्याच्यामध्ये छावणी आणि पाणी हे दोन विषय अतिशय महत्त्वाचे आहे. कारण का आपण या गावागावामध्ये गेल्यानंतर तिथं लहानशा मुलीसुद्धा आपल्याला दिसतात की जे डोक्यावर हंडा घेऊन लांबून पाणी आणत असतात. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या शाळेवर पण कुठेतरी परिणाम होत असतो आणि तिथे जर आपण बघितलं तर पाणी हे मूलभूत सुविधा आहे. त्यामुळे पाणी आपल्याला कसं देता येईल याचा प्रयत्न हा शासनाने प्रशासनाने तिथे केलाच पाहिजे. मला कळतं या परिसरामध्ये काही टँकर प्रशासनाच्या माध्यमातून सुरू झालेत दोन्ही तालुक्यांमध्ये, पण या परिसरामध्ये फिरत असताना मला असं वाटतं की इथं जरूरत खूप जास्त टँकरची आहे. त्यामुळे आम्ही फक्त बोलून राहत नाही, आम्ही बोलतो ते करतो. हे असल्यामुळे आम्ही इथं या परिसरामध्ये लोकांना काही प्रमाणात कुठेतरी आपल्याला पाणी देता येईल का याच्या प्रयत्नातून खरं तर आज आम्ही या टँकरची सुरुवात केली आणि आम्हाला विश्वास आहे की या टँकरचा फायदा हा सर्वसामान्य लोकांना होईल आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कुठलाही भेदभाव न करता आपण सर्व लोकांपर्यंत ही जी सुविधा आहे ते नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करणार आहोत.
पुढील महिन्यात आणखी टँकर लागण्याची शक्यता आहे, मग आपण कसं काय नियोजन आहे?
नाही आहे, आता पुढील महिन्यामध्ये टँकर अधिकचे लागण्याची शक्यता आहे. प्रशासनाशी आमचं बोलणं झालंय, दोन्ही तहसील ऑफिसशी आमचं बोलणं झालंय, त्यांचंही म्हणणं आलं की आमचं सहकार्य हे पुरं राहील, पूर्णपणे राहील. आणि आज जर आपण बघितलं तर 8 तारखेला आपल्याला इथे आचारसंहिता लागू होते आणि कदाचित आचारसंहिता लागू झाल्यानंतर तिथे सर्व कंट्रोल हा प्रशासनाकडे येऊ शकतो. म्हणजे तिथे तहसीलदार असेल, कलेक्टर असतील आणि या सर्वांच्या हातात जेव्हा गोष्टी येतील त्यांच्याशी आम्ही पूर्णपणे चर्चा करू आणि तिथे अजून टँकर कसे वाढवता येईल याचा प्रयत्न आम्ही करू. कारण का आता शेवटी शासनाशी बोलत असताना आम्हाला काही अडचणी येत आहेत, त्या अडचणी तुम्ही सर्वजण समजून घ्या. पण नक्कीच 8 तारखेनंतर आम्ही प्रशासनाशी बोलून अजून त्यांच्या माध्यमातून टँकर कसे वाढतील आणि आम्ही सुद्धा अजून टँकर कसे वाढवता येईल याचा प्रयत्न करेल. आणि ते करत असताना छावण्याचा पण जो विषय आहे, कारण का आता काही ठिकाणी छावण्या ह्या सुरू झाल्यात पण तिथे जनावरं दिसत नाहीत, फक्त तिथं मोठे मोठे बोर्ड आणि तिथं काही शेडनेट लावल्यासारखं दिसतंय. त्यामुळे तिथे आपल्याला सोय शासनाकडनं कशी देता येईल, कारण का बरेच कार्यकर्त्यांनी तिथं प्रपोजल हे शासनाकडे दिले पण त्यांचं मंजूर झालं नाही. पण मला हा विश्वास आहे पुढे जाऊन प्रशासनाशी बोलून, शासनाशी बोलण्यापेक्षा प्रशासनाशी बोलून तेही काही जे प्रस्ताव आहेत तेही मार्गी लागतील याचा मला विश्वास आहे.
प्रतिनिधी अविनाश बोदलेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.